लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण राष्ट्रसंतांची जन्मभूमी यावली शाहीदला लागून असलेलं नरसिंगपूर नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये अलीकडेच एका आजीला प्रेरणा मिळाली, तर इथे मंदिर निर्माण कार्य सुरू झालेलं आहे आणि मूर्ती स्थापना सुद्धा आहे. शिवपिंड तसेच सरस्वती माता, गणपती आणि श्री संत लहानुजी बाबांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आज इथे संपन्न होत आहे. तर आजीला ही प्रेरणा कशी मिळाली व भक्तांना इथे लहानुजी बाबांची मूर्ती स्थापन करायला पाहिजे बा, ही प्रेरणा कशी मिळाली याबद्दल आपल्याला काकू सविस्तर माहिती सांगणार आहे. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुझं संपूर्ण नाव सांग.
माझं विमल रामदास यावलीकर. मी मूळ गाव यावलीच आहे, नरसिंगपूर इथलंच.
मूळ गाव? अच्छा, तर
मी 30 वर्ष अमरावतीला होती राहायला.
बरोबर.
माझ्या लहानपणात लहानुजी महाराजच्या दर्शनाला गेली होती मी.
हो, तुम्ही बरं.
हो. गेल्यानंतर मी फक्त एवढंच म्हटलं की मला बा सद्बुद्धी देजा आणि चांगली संगत देजा, सद्बुद्धी देजा, चांगली संगत देजा.
हो हो हो
एवढी मी रस्त्याने अशी बोलत बोलत जात असताना तिथं दर्शन केल्याबरोबर त्यांनी मला हेच म्हटलं की तुला काय पाहिजे लायना, तुला काय पाहिजे सांग, देऊ का सांग, तुला देऊ का सांग.
हो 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 हो
पण मी लाजल्यामुळं काही त्यांना म्हटलं नाही.
हो
फक्त एवढंच म्हटलं की जे मी मनातच जे मागितलं तेच तुम्ही मला गुप्ती द्या, गुप्ती मागितलं गुप्ती द्या, सद्बुद्धी हे.
हो हो, सद्बुद्धी द्यावा. बरं,
आणि ते तेव्हापासून माझ्या बुद्धीत असं म्हणजे भक्तिविषय प्रेम परिवर्तन झालं.
परिवर्तन झालं. अच्छा, भक्ती मार्गाला लागल्या.
भक्ती मार्गाला लागले. डबल त्यांची माझी भेट झाली नाही. ते पुढं एका महिन्यात गेले.
हो,
मी आखाडीला गेले, ते पौर्णिमेला पुढच्या
अच्छा, हो, म्हणजे 71 सालातली गोष्ट आहे.
71ची त्याच्यात एका हा, त्याच्या आधी आखाडीला एक महिना आधी भेटली होती मी.
असं असं 6/8/71ला बाबांचं निर्वाण झालं, समाधिस्थ झाले. अच्छा,
हो.
आखाडीचे
तर आज जी तुमच्या गावामध्ये आता मंदिर निर्माण झालं आणि मूर्ती स्थापन आहे, महाराजांनीच प्रेरणा दिली.
महाराजच्यामुळं महाराजांनीच प्रेरणा दिली.
अच्छा.
म्हणजे मी फक्त एवढीच म्हणायची, आता आमचं काय बाबा बाबा इथंसा तुम्ही संत झाले, आम्ही तुम्ही बा महात्मे झाले, आमचं कोण नाव घेणार आहे इथं, कोण आम्हाला विचारणार आहे.
हो. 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 हो.
आम्ही म्हणजे संताशी असे पांडुरंगाशी आणि लहानुजी महाराज गुरु यांच्याशी अशा नेहमी एकटे राहतो ना घरात, अशी प्रेरणा करत अशी म्हणजे गोष्टीच करत राहतो.
हो हो. मनातल्या मनात बोलत राहते. हो हो.
आम्हाला कोणी पुसणारही नाही, कोणी विचारणारही नाही, कोण विचारणार का.
हो. हो. हो.
तर मग त्यांनी हे एकदम माझ्या मनात आलं की बा आपण मंदिर बांधा. म्हणजे मंदिर बांधा म्हणजे शारदेचं जे मंदिर होतं ते 40 वर्षापासून असंच पडलेलं होतं, याचा जीर्ण उद्धार करा.
मंदिर बांधा. हो. बर. हो.
आणि ह्या पोरीसोरी म्हणत होत्या का आपल्या आम्हाला तुम्ही एक पिंड बसून द्या, म्हणून हे काम हाती घेतलं लहानुजी महाराजच्या कृपेनं.
हो. कृपेने.
पण त्यांनाच पुढं महाराज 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 विनंती करत विनंती करत हे कोणाला काही मागायचे असलं तर महाराज तुम्ही पुढं, आम्ही तुमच्या मागं.
हो हो. विनंती करत गेल्या महाराजांना. हो. हो. हो हो.
आणि भगवान कृष्णाचं आम्हाला एक ही प्रेरणा होती की तू एक पाऊल माझ्यासाठी टाक, तर तुझ्या पावलावर टाकणारे मी किती देतो.
हो. हं. असं.
तू माझ्यासाठी असा हात कर, तुझ्या हातावर टाकणारे मी किती देतो.
हो. हो.
तू मला प्रेम, हो पहिले तू पुढाकार घे, तू मला प्रेम देऊन पहा, तुले प्रेम देणारे किती देतो.
म्हणजे पुढाकार घे बा तू पहिले. असं असं. हो. हो.
असे म्हणजे ते गीतेचे म्हणजे प्रतिज्ञा केली आहे भगवान कृष्णाने.
असं असं. अच्छा. हो हो.
या प्रतिज्ञेप्रमाणे मी आपली पावलं पुढं टाकत गेले.
टाकत गेल्या.
तर याच्या आधी 2 भागवत झाले, त्याच्यानंतर सुक्ताला एक भागवत झालं, त्याच्यात सहकार्य ते कापड्यानं दिलं.
हो. हं. असं असं.
त्याच्यानंतर शिवपुराण झालं, गावकऱ्याचं सहकार्य सगळं.
हो. हो. तर दादा तुमचं नाव सांगा.
जय गुरु.
जय गुरु.
माझं नाव रवींद्र लंगडे आहे.
हो.
हा, मी इथलंच, माझं गाव यावली शिंदे आहे.
बरोबर. तर तुम्ही सुद्धा ह्या मंदिर निर्माण कार्यामध्ये सहभागी आहात.
निर्माण कार्यामध्ये सहभागी आहे, परंतु यालाही प्रेरणा किंवा मला हे अवभाग्य जे लाभलं त्याच्या मागे पाठबळ जे आहे ते आमच्या आजींचंच आहे, आमच्या आत्यांचं, विमल आत्यांचं, यांचीच खरी ताकद हे काम करून जाते, त्यांची स्फूर्ती आमच्यात आहे.
हो. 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 असं असं. हो. असं. असं असं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये त्यांच्या गुरुबंधूंचं स्थान असणं हे एक म्हणजे एक अवभाग्यच आहे किंवा त्यांची संतांची इच्छा असली पाहिजे.
हो. हो बाकी. हो.
बरेच दिवसाचा हा सत्संग चालू आहे, यांच्या प्रेरणेने चालू आहे या ठिकाणी.
हो हो. बरोबर.
तर सत्संग सर्वात पहिल्यांदा हनुमानजीचं मंदिर झालं, त्यानंतर आमचे नरेंद्रजी दादा आहेत, लेंडे दादा यांचंही खूप सहकार्य आहे.
हो. हं. हो.
हे सर्व मित्रमंडळी जे आहे ते यांच्यासाठी निवड झटत असतात आणि ह्या त्या पद्धतीची प्रेरणा देतात.
हो. बरोबर. बरोबर.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचीच खरी कृपा आहे की लहानुजी महाराजांचं स्थान व्हावं.
हो. हो
शारदा देवीचं जे जुनं मंदिर होतं आजीने सांगितल्याप्रमाणे त्याचं नूतनीकरण होण्याची जी संकल्पना लाभली ते सर्व महाराजांचीच कृपा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो. कृपा आहे, त्यांची इच्छा आहे, त्यांची इच्छा होती म्हणूनच तुमच्या गावामध्ये त्यांचे गुरुबंधू इथे विराजमान होत आहे.
त्यांचीच इच्छा आहे म्हणूनच विराजमान झाले.
बरोबर. दादा तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
जय गुरु.
जय गुरु.
राजेश तुळशीदासराव पेठे, सावंगा येथे रहिवासी.
सावंगाचे आहे. तर तुम्हाला ही आज तुमच्याकडून इथे या गावामध्ये नरसिंगपूरला यावली शहीदला तुम्ही ही जी मंदिरामध्ये मूर्ती दिली आहे, ह्या मूर्तीची प्रेरणा कशी झाली तुम्हाला? आपण दिली पाहिजे बा, आपण स्वतः द्यायला.
प्रेरणा म्हणजे आम्ही लहानपणापासूनच टाकरखेडला इथे दर्शनाला जात असतो, म्हणजे आमच्या वडिलापासूनच.
हो हो
वडील लहान, आम्ही लहान होतो तेव्हा वडील सोबत घेऊन जायचो.
हो
तर यांचा फोन आला की बुवा लहानुजी महाराजची मूर्ती पाहिजे का, आजी म्हणते म्हणे असं.
हो. असं असं.
मग ठीक आहे म्हटलं मग.
हो, तयार झाले तुम्ही द्यायला.
हो.
एका शब्दातच तयार झाले.
असं काय पहा.
आणि माझी म्हणजे मनाची एक तयारीच तशी होती ना.
हे यांना आधी दोन खेपा विचारलो मी,
हो, असं काय.
मी म्हटलं मला
का म्हटलं तुम्हाला मूर्त कोणाची पाहिजे, तर म्हणे मला लहानुजी महाराजच पाहिजे म्हणे.
हां हां पहा.
मग मी यांना फोन केला तर हे म्हणे एकदम तयारच झाले, तुझी इच्छा आहे म्हणून.
हो, असं असं.
ज्या दिवशी यांची इच्छा यांनी हे सांगितली त्या दिवशी इतकं मला
म्हणजे तुम्ही फोन केला पहिल्यांदा?
हा, यांना मी फोन केला.
रडायचं, इतकी रडली मी.
असं असं, राजूभाऊला पेठेला.
म्हटलं काय माऊली माझी इच्छा किती पूर्ण केली.
असं काय.
हे भक्त आहे कधी यांना बाबा तुम्ही बा काय श्रमदान करता याच्यामध्ये, त्यासाठी मग मी यांना फोन केला.
हो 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 हो. तुम्हाला माहित होतं का आपल्या भागातले लहानुजी महाराजचे भक्त कोणते आहे?
हा, नाही आमचे जाऊच आहे ना हे.
असं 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 काय.
तर त्यांना मी फोन केला, ते म्हणे तुम्ही माझ्या मनातच बोलले म्हणे.
हो हो. आणि अतिशय सुंदर अशी मूर्ती आली.
हा.
सुंदर, फारच छान, मस्त.
सगळ्याच मूर्त सुंदर आहे, तीन चारही मूर्त्या एकदम अतिशय सुंदर आहे. तर आज तुम्ही जे काही मूर्ती स्थापनेबद्दलची जी काही त्याच्या मागची हिस्ट्री, इतिहास सांगितला, कशा प्रेरणा भेटल्या बा, काय मिळाल्या, आजीला कशी प्रेरणा झाली? आजी तर प्रत्यक्ष लहानुजी बाबांच्या दर्शनार्थीच आहे आणि मनामध्ये त्यांनी जी सद्बुद्धी मागितली होती त्या पद्धतीची सद्बुद्धी त्यांना मिळाली.
मिळाली मिळाली.
तर आज तुम्ही जे काही माहिती सांगितली.
आणि वारकरी संप्रदायाच्या एकनिष्ठ आहे, दरवर्षी 2 वाऱ्या करतात पंढरीच्या, त्या आपण पायी.
अच्छा, पंढरीच्या. हो का.
हा, आणि एकनिष्ठ आहे.
आणि काय वय आहे आजी आता तुझं?
माझं 69.
69. तर आज तुम्ही जे काही अनुभव साक्षात्कार सांगितले महाराजांचे, जशी प्रेरणा झाली आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि लहानुजी बाबा खऱ्या अर्थानं आज एकत्र इथे येऊन जन्मभूमीला विराजमान झाले.
यो.
तर याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी
जय.
आणि तेही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्राम उत्सवाच्या आधी ती स्थापना होते
बाबा. जयंती, हो हो, जयंतीच्या आधी. बरोबर बरोबर. 23 ते 30 तारखेपर्यंत आता सप्ताह आहे इथे यावलीला, जन्म खूप मोठा कार्यक्रम.
आहे. हो, खूप मोठा कार्यक्रम आहे.
तर आज तुम्ही जे काही माहिती दिली याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
कसं आहे त्यांच्याकडे आराम करायला?
काकू इकडून येऊन जा थोडं.
हा?
काय
त्या बरं 4 वाजले का?
इथं थांबा तुम्ही.
दोन.
हा, टाकून द्या तिकडे.
ते काय म्हणते,
टाकून
फॅमिलीसाठी सगळ्यांनी. पण मला घ्यायचं त्याच्यात. अरे, आपण आजी समोर विनाकारण बोललो.
तुम पेपर मध्ये डायरेक्ट.
आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहे म्हणते, मला पाहिजे म्हणते.
बरोबर, द्याच लागेल त्याचा पहिला हप्ता.